ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांची येणारी दिवाळी दसरा सण गोड करणार असून इतर कारखान्यांप्रमाणे संजीवनी देखील भावाच्या बाबतीत मागे राहणार नसल्याचे प्रतिपादन कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब सहकारी साखर कारखान्याच्या 62व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केले आहे. आज शनिवारी 28 सप्टेंबर रोजी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाली आहे. यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक तथा माजी अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे हे उपस्थित होते. यावेळी विवेक कोल्हे यांनी कारखान्याच्या नेत्रदीपक प्रगतीचा लेखाजोखा आपल्या भाषणात मांडला. तसेच नुकत्याच काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणावरून सध्या काळे कोल्हे यांचे शाब्दिक वार प्रतिवार सुरू असून यामुळे ऐन विधानसभेच्या पूर्वीच राजकीय वातावरण तप्त झाले आहे. आजच्या सभेत देखील विवेक कोल्हे यांनी amdarashutoshkale यांच्यावर टीकास्त्र सोडत तोंडसुख घेतले आहे. यावेळी कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. ज्यांच्यामुळं संजीवनी उद्योग समूहाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल असा झाला, असे आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांना अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर आज गेल्या 23-24च्या गळीत हंगामाच्या अनुषंगाने वार्षिक सर्वसाधारण सभा आज आपण या ठिकाणी घेत आहे. आपल्याला ज्ञात आहे, मागील वर्षी अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं, तरी देखील आपण जवळपास 150 दिवस हा गळीत हंगाम चालवला आणि त्यामध्ये 7,09,000हून अधिक क्रशिंग त्या ठिकाणी केलं. त्यापैकी 6,22,000 मेट्रिक टन हे आपलं ऊसासाठी गेलं. उर्वरित 86,000 मेट्रिक टन हे आपण ऊसापासनं थेट इथेनॉल निर्मितीसाठी त्या ठिकाणी ऊस वळवला. खरं तर मागच्याही मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं की भारतात ऊसाच्या रसापासनं इथेनॉल निर्मिती करणारा हा आपला पहिला कारखाना होता आणि चांगल्या पद्धतीने आपल्या कारखान्याला उत्पन्न या अतिरिक्त क्रशिंगमुळं आणि त्याच्यातून होणाऱ्या इथेनॉलमध्ये आपल्याला मिळत होतं.
आपण देत असतो. मागील वर्षी देखील आपण CO 86032 असेल किंवा इतर हाय रिकव्हरी व्हरायटीज आपण कोयंबतूर इथून त्या ठिकाणी आणल्या आणि थेट शेतकऱ्यांपर्यंत दिला, जेणेकरून आपल्याच परिसरामध्ये त्याचं बियाणं उपलब्ध होईल आणि हळूहळू त्याचे परिणाम देखील दिसायला लागलेले आहेत. चांगल्या प्रतीचं रिकव्हरी आपल्याला मिळायला लागलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महिंद्रा अँड महिंद्रा ॲपचा आपण वापर करून सॅटेलाईटच्या माध्यमातून आपल्याला आता कुठल्या प्लॉटमध्ये किती रिकव्हरी आहे, त्याच्यावर कुठला रोग येतोय का काय, याची सर्व माहिती आपल्या केन डिपार्टमेंटला आधीच करायला लागलेली आहे. त्यामुळे देखील तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला बऱ्यापैकी नियोजनासाठी त्याची मदत देखील झालेली आहे. आपली संलग्न संस्था TDB असेल, TDBच्या माध्यमातून ड्रोनची फवारणी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. खोटे नाटे आरोप करून जर अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. काळ जरी कसोटीचा असला तरी हा वारसा शंकररावजी कोल्हे साहेबांचा आहे, हा वारसा संघर्षाचा आहे. योग्य वेळी योग्य त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने बोलतो. आपण सर्व ऊसाच्या भावाप्रमाणे जे काय आपली अपेक्षा आहे, मधुमामांनी त्या ठिकाणी सांगितलं, तर काळजी करू नका, संजीवनी कधीच मागं राहिलेली नाही. या वर्षीची दिवाळी देखील आपली गोड केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने आश्वासन करतो. निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या चालू आहे, त्याच्यामुळं नवीन अधिकारी रुजू झालेले आहे, त्यांना निरोप देऊन बोलवून घेतलं व आमच्या पैशाचं काय अशा पद्धतीचं चिठ्ठी तिकडून मागून आली, परंतु त्या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपाला वेगळ्या दिवशी मी उत्तर देईल. तरी देखील ते आदरणीय स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या 35 वर्षाचा हिशोब त्या ठिकाणी आपल्याला मागतात. कदाचित त्यांना माहीत नसेल की हे सगळे भाम, भावली, कश्यपी, वालदेवी, गौतमी, मुकणे, कडवा, वाकी हे सर्व धरण बांधण्याकरता, आपलं पाणी अबाधित ठेवण्याकरता अहोरात्र त्या ठिकाणी कोल्हे साहेबांनी काम केलं, म्हणूनच त्या ठिकाणी जनतेने त्यांना 35 वर्ष त्या ठिकाणी संधी दिली. परंतु तुम्ही तुमच्या कालखंडामध्ये पहिल्याच आमदारकीमध्ये 2004ला आमदार म्हणून आले आणि 2005 मध्ये समन्वय पाणीचा त्या ठिकाणी कायदा आला, एक चकार शब्द देखील आपण त्या ठिकाणी काढला नाही आणि म्हणून आता कायमस्वरूपी आपल्या तालुक्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून किती तळे बांधले तरी या 5 नंबर 2005 साली झालेला समन्याय पाणी वाटप कायदा जो आहे त्याचं पाप धुतलं जाणार नाही, एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो. खरं तर अनेकदा संभ्रम निर्माण करायचा संधी साधू राजकारणी म्हणून ज्यांची ओळख आता झालेली आहे, आपल्यावर आरोप करतात. आता जायकवाडीत भरलेला असताना देखील आपल्याला आपले पाझर तलाव असतील, बंधारे असतील, भंवरसाहेब इथं आहे, पूर्व भागामध्ये सर्व पाझर तलाव आपल्याला अजून कोरडेच होते, हे असताना देखील आपल्याला भांडावं लागतंय. हीच तर खरी शोकांतिका असं मला वाटतं. आपल्याला संजीवनी उद्योग समूह माध्यमातून जरी नवीन प्रकल्प करायचा झाला तरी पाण्याच्या अभावी आज तो आपल्याला या ठिकाणी तरी करता येत नाही असं शासकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून भविष्यात जर असंच चाललं तर लोकसंख्या वाढेल, पर्यायाने पाण्याचं आरक्षण वाढेल पिण्याचं, आणि आपली शेती अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही अशी भीती मला त्या ठिकाणी वाटते. आणि म्हणून सातत्याने 2000 साली कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याकरता मंजुरी घेतलेली होती, परंतु कुठलीही चालना गेल्या काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी मिळाली नाही. आदरणीय कोल्हेताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांनी भांडून संघर्ष करून जवळपास 7.5 TMC पाणी उपलब्ध होण्याकरता 30 प्रभावी वळण योजना त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि आपण जर विचार केला तर गेल्या 20 वर्षामध्ये कुठल्याही संस्था चालवायची झाली किंवा आपल्याला निर्णय घ्यायचे झाले तर राजाश्रय हे निश्चितपणाने लागतं. आपल्याला गेल्या 20 वर्षामध्ये फक्त 5च वर्ष आपण त्या ठिकाणी सत्तेत होतो. खऱ्या अर्थाने जर ही वाताहत आपल्या तालुक्याची कोणामुळे झाली असेल तर ती विद्यमान आमदार आणि त्यांच्या कुटुंबांमुळे झाली असं माझा थेट त्यांच्यावर आरोप आहे. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे या हेतूनी साहेबांनी दादांनी काम केलं. पर्यायाने रोजगार उपलब्ध झाला पाहिजे या हेतूनी देखील आपण त्या ठिकाणी काम करत राहिलो. आणि म्हणून संजीवनी उद्योग समूह असेल, संजीवनी शैक्षणिक संकुल असेल, औद्योगिक वसाहत असेल, रयत शिक्षण संस्था असेल, शिर्डी संस्थान असेल, NHEC असेल, ST महामंडळ असेल, VSI असेल, वेगवेगळ्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध केली आणि आपल्या ग्रामीण भागातील युवकांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज NHECच्या तिथं तळेगाव दाभाड्यात संजीवनी कॉलनी आहे, अनेक लोक आपले त्या ठिकाणी साहेबांनी लावले, परंतु काळाच्या ओघात एकही नवीन प्रकल्प किंवा नोकरी किंवा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही. आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली आपण क्लस्टर काढलं, 200 महिलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली. पाण्याअभावी इंडस्ट्री येत नसेल तर आपण वॉटरलेस इंडस्ट्री काढली पाहिजे या भावनेतून आपल्या इथंच पलीकडं कॉल सेंटर उघडलेलं आहे. जवळपास 800 ते 1000 मुलं मुली त्या ठिकाणी काम करताय. नुसतं त्या कॉल सेंटरचा पगार आणि इन्सेंटिव्ह बघितला तर 2.5 ते 4 कोटीपर्यंत इन्सेंटिव्ह पकडून काही महिन्याचा पगार होतो. त्याचा पर्यायाने आपल्या बाजारपेठेवर फायदा आपल्याला दिसून येतो. परंतु हे सगळं होत असताना कुठंतरी सत्तेच्या अभावी आपल्याला अनेक गोष्टी त्या ठिकाणी करता आलेल्या नाहीये. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवायचं असेल किंवा इतर गोष्टी असेल तर निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण की आज जर आपण बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहे. किती कोटीचे? 2 2800, 3000, 3200. तुम्हाला माहित नाही, काल परवा 300 ऍड झाले, आता 3500च्या पुढे गेलेलं आहे ते. पण आपण 3000 कोटी जरी धरले, गावं किती आपल्या तालुक्याचं बोलतो मी, गावं किती आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये एकूण 90 गावं असतील जवळपास. आपण शहर धरून 100 गावं धरू, म्हणजे 3000 कोटी भागिले 100 गावं किती आले एका गावाला? गणितात कच्चे का नो? किती आले? 30 कोटी आले. आले का तुमच्या गावाला 30 कोटी? कोणीच नाही म्हणा ना, मला वाटतं आले असतील काय. आले का तुमच्या गावाला 30 कोटी? ते पत्रकारांना कळू दे त्यांना, म्हणजे नाही तर ते रोज छापत असतात 3000 आले, 300 आले. कोणाच्या गावाला 30 कोटी आले का? हो का नाही? पत्रकार बंधूंनो, तुम्ही घेतला असेल तर त्याची नोंद घ्यावी. फक्त बॅनरवरच तो विकास त्या ठिकाणी दिसतो आहे. असा विकास असेल तर आम्हाला तो विकास नको आहे. कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचं फक्त भूलतापा द्यायच्या. आपण त्यांचं ज्यावेळेस पितळ उघडं केलं तर त्यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की मी म्हटलं आता हे गुंडांना शह देता आहे, यांच्याबरोबर त्या ठिकाणी 2 नंबर धंद्यावाल्यांना शह देता आहे असा आरोप केला. तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी देखील तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी टाकेल. मी तर म्हणतो की हे कोपरगावकरच आता तुमच्यावर फसवणुकीचा दावा टाकणार आहे, कारण की तुम्ही 5 वर्षामध्ये कुठलंही काम या कोपरगावमध्ये केलेलं नाहीये. म्हणून आता तुम्ही त्याच्यावर कुठलंही भाष्य न केलं तरच नवल, कारण की शेतकरी असाल, नागरिक असतील, सगळे हवालदिल झालेले आहे. जलजीवनचे 250-300 कोटी रुपये जे केंद्र सरकारकडून आले ते देखील जणू काही मीच आणले असं आविर्भावात ते फिरतात. मग तसा जर हिशोब केला तर ताईंच्या काळात समृद्धी गेला 1500 कोटीचा आणि एअरपोर्ट झाला 1500 कोटीचा. दोनच प्रकल्प 3000 कोटीचे होतील आपले, बाकीचे तर कामं सांगितलेच नाही मी. आणि म्हणून कुठंतरी दिशाभूल करायचं, कुठंतरी काहीतरी सांगायचं आणि हे पोरकटपणाचे लक्षण आहे. मूळ विषयांना हात न घालता आपल्या तालुक्याची जी परिस्थिती झालेली आहे, जवळपास 18 ते 30 वयोगटामध्ये 60 ते 70 हजार युवक युवती आहे. गेल्या 5 वर्षामध्ये फक्त 10 PF account कंपन्यांचे या ठिकाणी कोपरगाव तालुक्यात उघडलेले आहे. म्हणजे 200-300हून अधिक सुद्धा रोजगार उपलब्ध झालेला नाही. मी आपलं कॉल सेंटर आणि कॉलेजचं म्हणत नाहीये, कॉलेजच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात 6,500 युवकांना रोजगार त्या ठिकाणी मिळाला. मी इतर तालुक्याचं बोलतोय, आपल्या तालुक्यामध्ये फक्त 10 PFचे अकाउंट उघडले गेले, म्हणजे कुठल्याही पद्धतीचा रोजगार उपलब्ध केला नाही. त्या उलट आपण युवकांना घेऊन जी काय सह्यांची मोहीम चालवली त्यामध्ये सोनेवाडी इथं या ठिकाणी आपली MIDC मंजूर झाली. त्याचं श्रेय घेण्याकरता आपल्या आधी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी सत्कार करून स्वतःच फटाकडे वाजवून मोकळे झाले. आणि म्हणून कुठंतरी आता आपल्याला जागरूक होण्याची गरज आहे. आत्ता देखील मला आत्ता कळलं, व्यासपीठावर असताना त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत काही आरोप केले, घेताय का अजून? पण त्यामध्ये काही आरोप केले की माझा देखील त्या ठिकाणी <clears throat> गुंडांशी त्या ठिकाणी संबंध आहे. 2 नंबर धंदेवाल्यांचा 2014चे का 13चे काहीतरी फोटो दाखवले. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही रॅलीचे फोटो असतील, काही असेल, कुठलाही आरोप प्रत्यारोप करायचा असेल, विकास कामं असतील, इतर कुठलेही कामं असतील, मी आज या व्यासपीठावरून त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी आंबेडकर चौकामध्ये यावं. दूध का दूध पाणी का पाणी आपण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. कारण की रोजगार कोणासाठी निर्माण झाला नाही झाला माहीत नाही, परंतु 2 नंबरवाल्यांसाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगार उपलब्धी त्यांनी केलेली आहे. राजरोसपणे सर्व रेशनचा काळा बाजार असेल, स्वीय सहाय्यकांपासून त्यांचे सर्व जवळचे लोक त्याच्यामध्ये आहे. टक्केवारी सिस्टीम चालू आहे. 2-3 महिन्यापूर्वी झालेले रस्ते त्या ठिकाणी उकडून निघालेले आहे. कुठलाच पद्धतीचा पूर्ण तालुक्याचा बट्ट्याबोळ त्या ठिकाणी लावलेला आहे आणि फक्त दिखाव्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. काल परवा ब्राह्मणगावला आले, आमच्या अनुराग येवले इथं आहे, गाडीतून उतरले, फोटो काढले आणि गाडीत बसून परत गेले. तिथून ना तहसीलदारांना फोन केला ना काही केलं. त्या उलट आमच्या शेतकऱ्यांच्या 2022चे विमे आले होते, परत घ्यायला चालू झाले ना. कुठे आहे संदीपराव सरपंच? 10,000 रुपये परत घ्यायचं चालू झाले, बरोबर? म्हणजे आलेले पैसे देखील आपल्या खात्यातून नोटिसा देऊन कलेक्टरच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पैसे आपले परत चाललेले आहेत. 65 mmच्या वर त्या ठिकाणी पाऊस झाल्यावर अतिवृष्टी असती, त्याचे पंचनामे लवकरात लवकर करून शासनाने त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना योग्य ती मदत करावी अशी या निमित्ताने पुनश्च एकदा विनंती करतो. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु आज ती वेळ नाही. आपल्याला ज्ञात आहे, आज प्रतिसादही मोठा दिसतो आहे. आवर्जून आपण सर्वजण त्या गोष्टीची वाट पाहत आहे, परंतु योग्य वेळी योग्य तो आपण निर्णय घेऊ, त्यामध्ये कुठलीही शंका आपण आणू नका.
मध्यंतरी मी सांगितल्याप्रमाणे गेल्या 100 वर्ष, ज्याला 10 वर्षामध्ये आपण 150 कोटीहून अधिकचे FRP दिली, 30-40 कोटीचं आपलं इथेनॉल त्या ठिकाणी टाक्यांमध्ये होतं, म्हणून आपण वेगवेगळ्या वित्तीय संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कारखान्याला मदत त्या ठिकाणी मागत होतो, परंतु काही अपरिहार्य कारणांमुळे त्यावेळेस ती नाकारली गेली. त्याबद्दल देखील त्या ठिकाणी मुंबई मंत्रालय इथं गेल्यावर सकारात्मक प्रतिसाद, कारण की कुठल्याही कागदपत्राची त्रुटी आपल्या कारखान्याची नव्हे, संबंध जिल्ह्यामध्ये जे काय बोटावर मोजके कारखाने आहेत त्या कारखान्यांपैकी राज्यामध्ये आपला कारखाना येतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.